आपण जर वर्तमानपत्र खरेदी करत असाल तर महिन्याचं बिल किती भरतात तुम्हाला माहिती आहे? हे वर्षाचं एकशे नव्याण्णव रुपये. टी व्ही चॅनल मोबाईल रिचार्जचं बिल आपण किती भरतो तुम्हा सर्वांना माहिती आहे. पण आपण त्याच्याकडे जास्त अभ्यास न करता जर का अध्यात्माकडे जर का आपण थोडंफार का होईना पाठ लक्ष दिलं तर यदा कदाचित आपल्या मानवाला समस्या ज्या आहेत त्या समस्यांनी आपण अधिक भिडलेलो आहे. या समस्याचं मार्गदर्शन या स्वामी समर्थ सेवा मासिक अंकामध्ये आहे. म्हणून आपण स्वामी समर्थ सेवा मासिक अंकाचं सभासद होणं हे सर्वांना आव्हान आहे. आणि आपण आपल्यापुरतं सभासद न होता आपले नातेवाईक असतील, आपले मित्रमंडळी असतील, आपल्या ऑफिसमध्ये असतील, आपले सहकारी असतील, आपल्या उद्योग क्षेत्रातले काही आपले सहकारी असतील, त्यांना सुद्धा तुम्ही एक मासिक तुमच्याकडे आलं, तुमचं वाचन करून झालं, त्याला म्हणा हे वाचून घे बाबा, एक दोन पानं वाचू द्या, एखाद्या ओळीमध्ये त्याच्या जीवनातला जो बऱ्याच दिवसापासून जो शोधत असेल तो मार्ग त्याला माऊलींच्या एका ओळीने सापडेल. गुरूंच्या एका शब्दावर माणसाचा कायापालट होत असतो. म्हणून या स्वामी समर्थ सेवा मासिक अंकाचा आपण सभासद व्हावं. सिंदखेड राजाला आपल्या भारत देशाच्या संरक्षणासाठी आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर दीड महिन्याच्या कालावधीनंतर आपला सत्तावीस जून ते चार जुलै या कालावधीमध्ये भागवत सप्ताह आहे. या भागवत सप्ताह आपण गावोगावी ऐकत असतो. बऱ्याच ठिकाणी अनेक मान्यवर नेते मंडळी पुढारी सप्ताह घेत असतात, पण हा सप्ताह आगळा वेगळा आहे. जर तुम्ही ग्रुपला असाल तर तुम्हाला तो माहिती पडेल की हा सप्ताह कसा आहे. रोज वेगवेगळा संकल्प आहे सात दिवसामध्ये, संततीसाठी, विवाहासाठी, पितृदोष निवारण्यासाठी, वास्तुदोष निवारण्यासाठी, युवा पिढी सुदृढ घडण्यासाठी दररोज आठ दिवसात आठ संकल्प आहे. आणि ते कुठे? भगवान श्रीकृष्णांनी ज्या ठिकाणी गोवर्धन पर्वत उचलला त्या पर्वताच्या खाली हा भागवत सप्ताह आहे. यदा कदाचित आपण मुठभर सेवेकरी यदा कदाचित भाग्यवान आहोत. आज आपण माऊलींना मानवी स्वरूपात पाहत असतो, पण खऱ्या अर्थाने तेच स्वामी आहेत. भगवान श्रीकृष्णांनी कधी सांगितलं नाही मी देव आहे, स्वामींनी सांगितलं नाही, गजानन महाराजांनी सांगितलं नाही, शिर्डीच्या साईबाबांनी सुद्धा सांगितलं नाही. म्हणून स्वामी चरित्र जर का वाचलं तर धन्य धन्य येते मूर्ती केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. त्यांना मानवाच्या रूपामध्येच राहावं लागलं सगळ्या देवांना. त्यांना असं कधी दाखवता आलं नाही की मी एक वेगळा आगळा वेगळा आगळा वेगळा आहे. म्हणून माऊली सुद्धा तेच स्वरूप आहे. आणि आज माऊलींबरोबर जाऊन त्या ठिकाणी आपल्याला सेवा करायला मिळते, हे सुद्धा आपण एक त्या काळचे श्रीकृष्णाचे, त्या काळचे रामाचे, त्यानंतर आपल्या येणारे अनेक जे सेवेकरी त्या काळात होते, यदा कदाचित आपलं पूर्वजन्माचं पुण्यही असेल म्हणून यदा कदाचित आपल्याला हा मार्ग सापडला असेल. पूर्वपुण्य होत्या गाठी म्हणून घडल्या या गोष्टी झाल्या स्वामीराज भेटी. म्हणून या स्वामी केंद्रात येणं, स्वामी समर्थ सेवेकरी होणं आणि दिंडोरी प्रणित मार्गातील स्वामी समर्थ सेवेकरी होणं हा एक आगळा वेगळा आनंद आहे.
म्हणून आपण या कार्यात प्रत्येक होणारा उपक्रम असेल, या प्रत्येक उपक्रमामध्ये आपल्या वेळेनुसार आपला प्रपंच, नोकरी, व्यवसाय सांभाळून आपण या प्रत्येक कार्यात हातभार लावावा. आपल्याला अनेक सेवा दिलेल्या असतात, त्यात नारायण नागबली आहे, मातृगया, पिंडदान आहे, अशा अनेक सेवा आमच्या या ठिकाणी से प्रश्न उत्तर करणाऱ्या कासारताई सुद्धा आपल्याला मार्गदर्शन दर गुरुवारी या ठिकाणी चार ते सहा, रविवारी चार ते सहा या ठिकाणी मार्गदर्शन करत असतात. पंचगव्याच्या स्नानाने काय होतं, तीर्थक्षेत्राच्या स्नानाने काय होतं, तीर्थक्षेत्री आपण जाता येत नाही आपल्याला प्रत्येक वेळी, तिथून एखादी बाटली भरून जर का तीर्थ आणलं, दर शनिवारी आपल्या आंघोळीच्या पहिल्या बाटलीत टाकलं, त्यात पंचगव्याची एक पुडी टाकली आणि स्नान केलं, किती फ्रेश वाटेल बघा तुम्हाला. शंभर रुपयाचं मोती साबण सुद्धा लावून फ्रेश वाटणार नाही, दोन रुपयाच्या पंचगव्याने तुम्ही फ्रेश व्हाल. अंतर्बाह्य शुद्ध होणं गरजेचं आहे आणि आंतरबाह्य शुद्ध हे पंचगव्य करू शकता आणि पंचगव्य साबण करू शकता. बाकी कुठलंही वस्तू किंवा कुठलंही ज्या मार्केट मिळणे मार्केटमध्ये मिळणाऱ्या वस्तू आहेत ह्या आपल्याला स्वच्छ करू शकत नाही. म्हणून अध्यात्माकडं आपल्याला जाण्याचं मतितार्थ हे सांगायची आज गरज आहे. म्हणून सर्वांनी वेळात वेळ काढून जो जो उपक्रम आपल्याला माऊली सांगत आहेत, जे जे काही आपल्या ग्रुपवर येत आहे, कारण प्रत्येक गोष्ट या ठिकाणी आज माऊलींच्या सर्व विस्तार या या महिन्याभरात येणारे, पुढील महिन्याभरात येणारे सांगितलं तर तास दीड तास जाईल. आणि आपण म्हणाल आम्ही आरतीला आलो होतो, मग आम्हाला म्हणावं लागेल माझंच माईक आणि माझंच ऐक, म्हणून सगळेजण जाताना आम्हालाच बोलत राहावं लागेल. म्हणून थोडक्यात आपल्याला या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचा सारांश देत असतो. सविस्तर माहिती आपल्याला आपल्या ग्रुपला जॉईन व्हा, ग्रुपवरून आपण जी जी माहिती आपल्याला माऊलीद्वारे मार्गाद्वारे आपल्याला मिळत असते ती आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यापेक्षा अधिक आपल्याला माहिती स्वामी समर्थ सेवा मासिक अंकामध्ये येत असते. म्हणून स्वामी समर्थ सेवा मासिक अंकाचं सभासद हे नक्की व्हा आणि पाच जणांना का होईना आपण स्वामी समर्थ सेवा मासिक अंक पोहोचवा. यदा कदाचित तुम्ही लग्नात कोणाला काही आहेर देत असताल, वाढदिवसाला काही गिफ्ट देत असताल, आम्ही सांगतो तुम्ही त्याला स्वामी समर्थ सेवा मासिक अंक द्या, त्याला एखादा ग्रंथ द्या, यदा कदाचित ते वाचल्यानंतर त्याचं भाग्य उजळेल. तुम्ही दिलेल्या अनेक गोष्टी क्षणात त्या नाहीसे होणाऱ्या असतात, पण हे त्याच्या आयुष्याला पुरणारी शिदोरी आहे. म्हणून अध्यात्म हे कधीही वाया जात नाही. ज्ञान दिल्याने वाढतं आणि ठेवल्याने कमी होतं. म्हणून वाटत राहायचं. वाहतं पाणी कधीही त्याला शेवाळं लागत नाही किंवा गढूळ होत नाही. म्हणून आपला हा ज्ञानाचा प्रवाह हे वाहत आपण पुढे न्यायचा आहे, हे सर्वांना कळकळीची विनंती. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा.